Hello everyone, welcome to OO Academy. पहा, तुम्हा सर्वांना माहिती आहे की DMER मध्ये लॅबोरेटरी टेक्निशियन आणि लॅबोरेटरी असिस्टंट या दोन्ही पदांसाठी जे आहेत वेकन्सी आलेल्या आहेत आणि फार चांगल्या नंबर ऑफ वेकन्सीज ज्या आहेत आलेल्या आहेत. दोन्हीच्या मिळून जवळपास 350+ एवढ्या वॅकन्सीज आहेत. सो त्या रिगार्डिंग तुमचा सिलेबस म्हणजे टेक्निकलचा सिलेबस काय असणार आहे हे आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ते पाहण्याआधी पहा, अकॅडमीमध्ये लॅबोरेटरी असिस्टंट आणि लॅबोरेटरी टेक्निशियन या दोन्ही पदांसाठी जे आहेत नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. तसंच बघा, ही DMER मधली जी काही वेकन्सी आलेली आहे तुमच्यासाठी फार चांगली गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. तुम्हाला जर प्रिपरेशनला किंवा गायडन्स मिळत नसेल प्रॉपर तर तुम्ही डेफिनेटली ही बॅच जॉईन करू शकताय. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर गायडन्स जो आहे तो प्रोव्हाइड केला जातो आणि तुमच्या सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत डेफिनेटली इन्क्रीज होतील. त्या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. तर आता आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत लॅबोरेटरी टेक्निशियन म्हणजेच प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी तुम्हाला टेक्निकल सिलेबस कोणता स्टडी करावा लागणार आहे. तर बघा, लॅबोरेटरी टेक्निशियन DMER साठी हा सिलेबस असणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे की DMER मध्ये जी काही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन्ही सेक्शन प्रिपेअर करायचे आहेत. नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये जवळपास इंग्लिश, मराठी, GK, GS आणि तुमचे रिझनिंग आणि मॅथ्स हे टॉपिक असणार आहेत. तर त्यावरती आपण डिटेल बघणार आहोत की तुम्हाला स्टडी कोणते टॉपिक जे आहेत ते नॉन टेक्निकलसाठी प्रिपरेशन करायचे आहेत, कारण 60 मार्कला नॉन टेक्निकल सब्जेक्ट जे आहेत ते त्याच्यावरती क्वेश्चन विचारले जाणार आहेत. प्रत्येक सेक्शनवरती 15 क्वेश्चन असेल. आणि त्याच्यानंतर टेक्निकल सेक्शन आपण बघणार आहोत. प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी टेक्निकल सेक्शनवरती जवळपास 40 क्वेश्चन जे आहेत ते या एक्झाममध्ये विचारले जात आहेत. तर त्यासाठी तुम्हाला एक्झॅक्टली कोणता टेक्निकल सिलेबस स्टडी करायचा आहे पहा. तर त्यामध्ये पहा, लॅबोरेटरी टेक्निशियन प्रयोगशाळा तंत्रज्ञ याच्यासाठी जो टेक्निकल सिलेबस आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक सायन्सेस जे आहे त्याचा स्टडी करायचा आहे. त्याच्यामधले जे सब टॉपिक्स आहेत त्याचे डिटेल स्टडी तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर दुसरं आहे बायोकेमिस्ट्री. आता बायोकेमिस्ट्री तुम्ही जर बॅच जॉईन केली असेल तर तुम्हाला माहिती आहे की बायोकेमिस्ट्रीमध्ये जे काही डिफरंट टॉपिक्स आहेत ते डिफरंट सब टॉपिक्सचा स्टडी आपण पाहिलेला आहे बायोकेमिस्ट्रीमध्ये. त्यानंतरची ब्रांच आहे मायक्रोबायोलॉजी. तर मायक्रोबायोलॉजीचे पण जे डिफरंट व्हेरियस ब्रांचेस आहेत आणि डिटेलमध्ये तुमचा जे सब टॉपिक्स आहेत त्याचा डिटेल स्टडी तुम्हाला मायक्रोबायोलॉजीचा पण करायचा आहे. त्यानंतर आहे पॅथॉलॉजी. त्यानंतर जो टॉपिक तुम्हाला स्टडी करायचा आहे तो आहे मायकोलॉजी. तर मायकोलॉजीमध्ये पण तुम्हाला डिटेल त्याचा जे काही सब टॉपिक आहेत त्याचा स्टडी करावा लागणार आहे.
सेरेलॉजी हा टॉपिक पण पाहायचा आहे. सेरोलॉजी या टॉपिकमध्ये तुम्ही ब्लड फ्लुइड असेल किंवा ब्लड आहे, अँटीजन अँटीबॉडी याचा डिटेल स्टडी जो आहे तो आपण सेरोलॉजी या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. आणि सेरोलॉजी या टॉपिकमध्ये जे काही सब टॉपिक्स आहेत त्याचा डिटेल स्टडी जो आहे तो त्यामध्ये कव्हर करायचा आहे, कारण तुमच्या एक्झाममध्ये हा सेरोलॉजी टॉपिक जो आहे तो इन्क्लूड केलेला आहे. त्यानंतरचा नेक्स्ट टॉपिक जो आहे तो आहे हिमॅटोलॉजी इन्क्लुडिंग ब्लड ट्रान्सफ्युजन. म्हणजे ब्लड ट्रान्सफ्युजन करताना क्रॉस मॅचिंग कशा पद्धतीने केलं जात आहे किंवा ब्लड ट्रान्सफ्युजनसाठी कोणत्या मेन गाईडलाईन्स आहेत ज्या फॉलो करायला लागत आहेत, तसेच हिमॅटोलॉजीमध्ये काय काय स्टडी करणार आहोत त्याचा डिटेल स्टडी जो आहे तो आपण या टॉपिकच्या अंतर्गत पाहणार आहोत. त्याच्यानंतरचा जो टॉपिक आहे तो आहे clinical pathology. Clinical pathology regarding पण डिटेल स्टडी यामध्ये पाहायचा आहे. म्हणजे पॅथॉलॉजी आणि क्लिनिकल पॅथॉलॉजी हे दोन्ही टॉपिक जे आहेत ते तुमच्या सिलेबसचा पार्ट आहेत. त्यानंतर बघा नेक्स्ट टॉपिक जो आहे तो आहे ब्लड बँकिंग. नेक्स्ट जो आहे इम्युनॉलॉजी आणि सेरोलॉजी. आता आपण सेरोलॉजी बघितला, त्याच्यानंतर सेरोलॉजी हा टॉपिक तर आहेच, पण त्याच्यासोबत इम्युनॉलॉजी आणि सेरोलॉजी असे दोन्ही टॉपिक्स जे आहेत तुमच्या सिलेबसचा पार्ट आहेत. त्यानंतर आहे हिस्टोपॅथॉलॉजी आणि नेक्स्ट लास्ट जो टॉपिक आहे तो आहे मॉलिक्युलर बायोलॉजी. तर लक्षात घ्या, तुम्हाला हे 7 ते 8 टॉपिक जे आहेत ते स्टडी करावे लागणार आहेत. जास्त टॉपिक आहेत त्याचे सब टॉपिक्स जे आहेत ते देखील डिटेल स्टडी करायचे आहेत. जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल LAB TECHNICIAN म्हणजे प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी, तर तुम्हाला हे सगळे टॉपिक्स विथ त्याचे सब टॉपिक्स तुम्हाला स्टडी करावे लागणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये पहा आपण बघितलेलं आहे की टेक्निकल सिलेबसमध्ये जो काही प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी टेक्निकल सिलेबसमध्ये तुम्हाला एक्झॅक्टली कोणते कोणते टॉपिक जे आहेत ते डिटेल स्टडी करावे लागणार आहेत. आणि लक्षात घ्या, इम्युनॉलॉजी, सेरोलॉजी असेल किंवा तुमची बायोकेमिस्ट्री आहे, बेसिक सायन्सेस आहेत, हिमॅटोलॉजी इन्क्लुडिंग ब्लड ट्रान्सफ्युजन हे टॉपिक मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहेत. याच्यावरती मॅक्सिमम क्वेश्चन जे आहेत तुमच्या एक्झाममध्ये विचारले जात आहेत. आणि लक्षात ठेवा, 40 क्वेश्चन्स जे आहेत ते तुमचे टेक्निकल सेक्शनवरती विचारले जाणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी एक्झॅक्टली टेक्निकल सिलेबस तुम्हाला कोणता कोणता स्टडी करायचा आहे, त्याच्यासाठी कोणते टॉपिक्स जे आहेत तुम्हाला डिटेल स्टडी करायचे आहेत या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. त्यानंतर पहा, फार्मसिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर यासाठी पण नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्या पण डिफरंट वेकन्सीज ज्या आहेत त्या DMER असेल किंवा RRB म्हणजेच रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड याच्या मार्फत ज्या आहेत त्या बऱ्याचशा ऍडव्हर्टाइजमेंट आलेल्या आहेत. तर त्या रिगार्डिंग बॅचेस ज्या आहेत त्या नवीन बॅचेस अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये पण जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. तसेच तुमच्याकडून अशा पद्धतीने बॅचेसमध्ये तयारी करून घेतली जाते की तुमच्या सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत डेफिनेटली इन्क्रीज होतील. तर या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. तर लक्षात घ्या, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि फार्मासिस्ट या तिन्ही पदासाठी ज्या आहेत नवीन बॅचेस ज्या आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत आणि त्याचा डिटेल सिलेबस जो आहे बॅचेसमध्ये कव्हर केला जातोय आणि तुम्हाला टेस्ट सिरीज आणि ई बुक देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे.
तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की प्रयोगशाळा तंत्रज्ञ याच्यासाठी तुम्हाला कोणता टेक्निकल सिलेबस जो आहे तो स्टडी करायचा आहे. तर या व्हिडिओ मार्फत तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन दिली जाते. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.